रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका संजय राऊतांच स्टेटमेंट ऐकून मला बासी मर्डेकरांची एक कविता आठवली गणपतवाणी बिडी पिताना चावयाचा नुसतीच काडी म्हणायचं मनाशीच या जागेवर बांधीनं मी माडी अशी परिस्थिती संजय राऊतांची झालेली आहे पंच्याहत्तरची भाषा करताय त्या संजय राऊत ज्या ठिकाणी राहतात त्या भांडूप गावात आतापर्यंत शिवसेनेचा नगरसेवक निवडून आणू शकले नाहीत नगरसेवक सोडा शिवसेनेचा भगवा झेंडा सुद्धा त्या गावात लावला जात नाही यांची ही परिस्थिती आपल्या स्वतःच्या घरात ते शिवसेनेचा नगरसेवक निवडून आणू शकले नाहीत तेवढी त्यांची कुवत नाही त्यांची ताकद नाही आडातच नाही तर पोरत येणार कुठून ये हो ही परिस्थिती संजय राऊतांची आहे ते काय ठाण्यात पंच्याहत्तर जागा निवडून आणणार अहो परवा जो मोर्चा झाला तुम्हाला जे काही इंटरव्ह्यूज देत होते कोण कल्याणचे कोण अंबरनाथचे कोण शहापूरचे कोण पालघरचे कोण विक्रोळीचे कोण मुलुंडचे कोण भांडुपचे असे जेमतेम माणसं अख्ख्या महाराष्ट्रातनं माणसं गोळा करून पाचशे माणसं मुश्किलने जमू शकले नाही ते या ठाण्यात पंच्याहत्तर निवडून आणण्याच्या गप्पा मारतायत नुसत्याच काड्या चावतायत त्यांची ऐपत नाही आपण राहतो त्या भांडूप गावात प्रथम शिवसेनेचा नगरसेवक निवडून आणून दाखवा आणि नंतर ठाण्यात पंच्याहत्तरीची भाषा करा मात्र जास्त जास्त मायुतीमध्ये चप्पा चप्पा मालुतीचं वरिष्ठ विकासाच्या मुद्दे घडवलं मात्र खालच्या पद्धतीने गेल्या काही करून नाराजी दिसते महाराष्ट्र बैठक आपल्या देखील येतात त्यांच्या देखील होत आहेत गणेश नाईक येत आहेत चव्हाण येत आहेत असे लोक गेले की आपल्या की ताकद वाढवा महापौर कसा बसेल हे बघा प्रत्येक जण आपला पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो निवडणुकीचं वातावरण आहे प्रत्येक जण आपल्या पक्षाची तयारी करत असतो आणि आपला पक्ष कशा पद्धतीने जास्तीत जास्त जागा निवडून आणेल याकरता प्रयत्न करत असतो त्यात चुकीचं काय वावगं काय त्यामुळे का मला काही त्याच्यामध्ये चुकीचं आणि वावगं काही वाटत नाहीये प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे त्याच पद्धतीत भाजप करत असेल अविनाश आदृतीकडे की जर त्यांनी जरिका केल्याशिवाय राहणार नाही म्हणजे ते एकलाच चलत नारायण दत्त तर कुठेतरी यांचा पाणीपत आम्ही देखील करू येणाऱ्या काळात त्यांनी विकासाच्या कामावर भ्रष्ट ता महानगरपालिकेच्या निवडणूक काम केले कोण म्हणाल असं अविनय जाधव मनसे नेते म्हणतात येणाऱ्या काळात हे सर्व भ्रष्ट महापालिका करून बघा अविनाश जाधव आणि मनसे या युती संदर्भात मी या क्षणाला काही प्रतिक्रिया देणार नाही कारण त्यांचा त्यांची महानगरपालिकेत चंचू प्रवेश करण्यासाठी प्रयत्न करतायत आणि प्रयत्न करणारी माणसं मला आवडतात एखादी सीट दुसरी सीट निवडून त्यांना आणायचे याकरता ते प्रयत्न करणार आणि त्याकरता म्हणणारच ना ते का म्हणणार का की आम्ही निवडून येणार नाही आमची ताकद नाही प्रत्येक जण उद्या एमान जरी या निग महानगरपालिकेच्या निवडणुकीत उतरले तरी ते म्हणणार आम्ही इतरांचा पाणीपत करू त्यामुळे आम्ही तिकडे काही जास्त लक्ष देत नाही आणि एवढं सिरियस पण घेत नाही लोकसभेत असेल या विधानसभेमध्ये त्यांना कुठेतरी अपय मिळाला मात्र मनसेने लोकसभेसाठी तुम्हाला मदत केली होती म्हणणं आहे की त्यांना जशी मदत केली होती त्यांना तसं दाखवून दिलं होतं तसं यंदा देखील आम्ही त्यांना दाखवून लोकसभेला मनसेने आम्हाला मदत केली होती हे सत्य आहे प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं हेही सत्य आहे आता त्यावेळी आम्ही युतीचे युतीमध्ये त्यांनी आम्हाला पाठिंबा जाहीर केला होता आता यावेळी त्यांची जर वेगळी भूमिका असेल तर शेवटी पक्ष स्रेष्ठी यावर निर्णय घेतील माझ्यासारखा कार्यकर्ता यावर नाही बोलू शकत म्हणजे तुम्ही मान्य करता राजन विचारे संपलेले आहेत राजन विचारे संपलेले हे मान्य करताय तुम्ही राजन विचारे संपलेले आहेत त्यांना मनसेची साथ मिळाल्यानंतर त्यांच्या पंखात बळ आलं असं तुम्हीच म्हणताय याचा अर्थ राजन विचारे संपलेले आहेत युबीटी संपलेला आहे माणूस कधी संपत नाही परंतु त्यांच्या पाठीमागे काही राहिलंच नाही परवाचा मोर्चा काढा ना तुम्ही सगळे व्हिज्युअल्स काढा तुम्हाला कल्याण मधली लोक बोलताना दिसतात शहापूरचे लोक बोलताना दिसतात मुलुंडची लोक भांडू विक्रोळी दादर परळ अरे एक ठाण्यात मोर्चा काढण्याकरता तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रातून माणसं आणावी लागत आहेत हे दुर्दैव आहे त्यांना शिवसेना नाव घेण्याचा अधिकार नाहीये आणि राजन विचारे म्हणजे तेच राजन विचारे तुम्ही कुठले राजन विचारे म्हणताय मी जे राजन विचारे नंददार समितीमध्ये दिगे साहेबांनी आरोप केला आणि त्या नंददार समिती म्हणजे एक्केचाळीस टक्के भ्रष्टाचारामध्ये सोडियम वेपर या प्रकरणामध्ये जे भ्रष्टाचारामध्ये गुंतलेले आहेत तसा सरकारी रिपोर्ट आहे त्या राजन विचारे संदर्भात मी बोलतोय आपण कुठला राजन विचारे संदर्भात बोलतोय हा म्हणजे तेच ना दिगे साहेबांनी आरोप केला चौकशी लागली आणि त्याच्यात जे भ्रष्ट ठरलेले आहेत ते राजेन विचारे यांच्या संदर्भात मी बोलतोय तर आपण जर पाहिलं तर संजय राऊत म्हणतात की ठाण्यामध्ये मनसे आणि खादरेची नाही परंतु अजून त्याला म्हणते की आद्यापर्यंत राजसाहेब जे निर्णय घेतात ते आम्हाला मान्य त्यामुळे कुठेतरी मतभेद आहेत ती दुसरी संजय राऊत म्हणतात युती झाली पण ठाण्यामध्ये कुठेतरी नेते म्हणतात ते राज ठाकरेचं आव्हान आता ते संजय राऊत काय म्हणतात अविनाश जाधव काय म्हणतात त्याच्याबद्दल दोघंच सांगायला सांगू शकतात ना संजय राऊतांना बंगले बांधायची हौच आहे मनामध्ये स्वप्नात ते उद्या म्हणतील आमची आता युती होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये आमचं सरकार येणार आहे हे थोड्या दिवसा बोलतील कारण त्यांना मानसिक रुग्ण आहेत ते त्यांना केवळ सत्ता गेल्यामुळे मला सत्ता मिळाली पाहिजे मिळाली पाहिजे माझी सत्ता येणार हा मानसिक त्रास त्यांना झालेला आहे आणि त्यापोटी ते अशा पद्धतीचे वक्तव्य ते त्या ठिकाणी करत आहेत सर विरोधी पक्षांनी समोर आणलेले आता आदेश देण्यात आले आहेत हे आदेश दिलेले आहे चौकशी करून अहवाल साधून त्यांना समोर याचा अर्थ निवडणूक आयोग पारदर्शक आहे तुम्ही जर ते आरोप केले असतील पुरावे द्या जर चुकीचे असतील तर त्याच्यावरती कारवाई होईल कोण नाही म्हणते कोण नाही म्हणते को ना आणि डुप्लिकेट नाव चार चार वेळा नावं अरे बिहारमध्ये हा प्रयोग केला ना आम्ही बिहारमध्ये आपण विरोध करताय काँग्रेस विरोध करताय मतदार यादीच्या पुनर् जो काही आपण करणार आहोत पुनर्तपासणी करणार आहोत त्याला बिहारमध्ये याच लोकांनी विरोध केलाय आणि ह्या ठिकाणी डबल नावं चार वेळा नावं तीन वेळा नावं हा आत्ताचा प्रकार आहे का काँग्रेसचे मुख्यमंत्री होते काँग्रेसचे पंतप्रधान होते तेव्हापासून या मतदार याद्यांचा घोळ आहे मग त्यावेळी कोणाला जबाबदार पकडायचा महाराष्ट्रामध्ये शरद पवारांना जबाबदार पकडायचं का माझं पाचवं नाव होतं वीस वर्षापूर्वी यादीमध्ये तुमच्या किती जणांची नावं असतील दोन दोन चार चार वेळा आणि त्याकरताच बिहारमध्ये निर्णय घेतला निवडणूक आयोगाने त्या निर्णयाला तुम्ही विरोध करताय बघू आता बंगालमध्ये होणार आहे त्यावेळी काय करताय तुम्ही केवळ विरोध करायचा आपल्या परिस्थितीनुसार आपल्या फायद्यानुसार आमच्यावर आरोप करायचा हा एकमेव धंदा त्यांच्याकडे राहिलेला आहे शिंदे आणि गणेश नाईक यांच्या संघर्षामध्ये गणेश नाईक संजय राऊत ते, ते बघा दिवाळी आहे जरा चांगलं बोला चांगली नावं घ्या काय संजय राऊत संजय राऊत ते, ते पायाखाली जे चिरडण्यासाठी जे आपण जे वापरतो नरक चतुर्थ्याच्या दिवशी ते पायाखाली चिरडणं ते चिराट ते पायाखाली दाबायचं असतं सकाळी त्याचं नाव उद्घोष नसतो करायचा दिवाळीच्या दिवशी चांगली नावं घ्या